अ, आल्याचं पीक अ, पूर्ण करपून गेलेलं पूर्ण.
हा हा
पा पाण्याअभावी.
हा.
मग तुम्हाला सांगतो अ, आज मारून एक अ, चौथा ते पाचवा दिवस आहे.
अच्छा, नॅनो फ्रेशचं काय प्रमाण घेतलं?
पण अ, प्रमाण तुम्हाला सांगतो चाळीस मिली घेतलेलं.
वीस लिटरला?
वीस लिटरला.
अच्छा अच्छा. आलेला काय बदल दिसले मग?
हा. अ, बदल म्हणजे पूर्ण म्हणजे ग्रीनरी यायला लागली प्लॉटला. म्हणजे वाळून गेलेला प्लॉट परत फ्रेश झालाय.
अरे बापरे!
हं.
<laughs> म्हणजे वाळलेला प्लॉट पूर्ण फ्रेश झाला.
एवढ पूर पूर्ण वाळलेला प्लॉट म्हणजे ब- आतापर्यंत मी असं औषधच बघितलं नव्हतं की हा एवढा जबरदस्त आणि पानं वगैरे फ्रेश झाली ना.
अरे वा, अरे
अ, आणि मिरची गेलेली मिरची परत फ्रेश होऊन नवीन हे झाले.
अरे वा, अरे वा, अरे वा. हा हा हा.
हम्म. आणि आल्याच्या आल्याच्या साईटहून आपण भेंडी आणि वांगी लावलेली होती आल्याच्या साईडनं.
नॅनो फ्रेशचे चांगले, नॅनो फ्रेशचे. हा हा
तर त्याला सुद्धा एवढी फुलकळी लागली ना, म्हणजे त्याच स्टॉप झालं होतं फळ लागायचं, त्याला परत फळ चालू झालंय.
हा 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 हा. अरे वा, अरे वा. म्हणजे चांगले रिझल्ट आहे भाऊ नॅनो फ्रेशचे.
हम्म. एक नंबर, एक नंबर, जबरदस्त. म्हणजे आता माझ्या प्लॉटला आहे ना पूर्ण ग्रीनरी आली आहे. पूर्ण वाळलेला प्लॉट एकदम म्हणजे ब- असं टोटली असं प्लॉट असं वाळलेलाच दिसत होता.
हा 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 हा.
हा, पण फक्त काय केलं मी, नॅनो फ्रेशची फवारणी केली आणि त्याच दिवशी पाणी दिलं लगेच.
अरे वा. हा हा हा.
हम्म. त्यामुळे रिझल्ट एवढा टॉप बसलाय ना, लय जबरदस्त रिझल्ट बसलाय.
अरे वा, अरे वा.
हम्म.
समाधानी आहे मग तुम्ही एकंदरीत?
एक नंबर, एक नंबर. अहो ब- असं औषधच नाही.
हा हा हा
म्हणजे नॅनो फ्रेश जबरदस्तच, नादच करायचं.
हा.